डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आयोजित अखंड शिवनाम सप्ताह, शिवमहापुराण ज्ञानयज्ञकथा सोहळा तसेच ग्रंथराज परमरहस्य पारायण कीर्तन सोहळ्याचा आज काल्याच्या कीर्तनाने समारोप झाला. यावेळी वैजयंती खैरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात आले.
श्री शब्र एकशे आठ डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने अखंड शिवनाम सप्ताह, शिवमहापुराण ज्ञानयज्ञ कथा सोहळा तसेच ग्रंथराज परमरहस्य पारायण कीर्तन सोहळा मंगळवार रोजी पार पडला. दिनांक सतरा जानेवारी रोजी शब्र परमपूज्य एकशे आठ श्री सद्गुरू शंभुलिंग शिवाचार्य महाराज अंबाजोगाई यांची शोभायात्रा पार पडली. तसेच शिवभक्त पारायण श्री दयानंद महाराज नागपल्ली यांचे महाप्रसादाचे कीर्तन झाले. या अखंड शिवनाम सप्ताहाच्या आरतीसाठी प्रमुख अतिथी म्हणून वैजयंती खैरे यांची उपस्थिती होती. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल येथे पार पडलेल्या या अखंड शिवनाम सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी जयश्री लुंगारे, अरुणा बागले, अर्चना कल्याण कस्तुरे, संगीता देवणे, शोभा गंदके, भाग्यश्री मुळे, शिवनंदा गादगे, रंजना बिडवे, संगीता भोकर, कल्पना गुळवे, दीपक उरगुंडे, विश्वनाथ स्वामी, वीरभद्र गादगे, सौ सुनंदाताई सुपारे, रंगनाथ स्वामी कुरुंदकर, शिवाप्पा लुंगारे, गजानन बिडवे, शिवकुमार देशमुख, राजेंद्र अप्पा बिडवे, संध्या मजगे, मायाताई बिडवे, चंपाताई झुंजारकर आदींनी परिश्रम घेतले.
आरती शिवराजा शिवभक्ती लोकधारे शिवमाय ग्रंथ अनुभवी आरती गुरुराजा. जय जय कर जय जय कर